तुम्हाला माहिती आहे का भारत कोणत्या यानं मागे आहे? भारताला सर्व काही पुरत असतं, परंतु भारत त्या दृष्टीने सर्वोत्तम मागं असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. काय आहे नेमकं आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. भारताची प्र प्रगती अनेक कारणांमुळे अनेकदा मागे पडते. त्याचं प्रमुख कारण म्हणजे संशोधन आणि विकास आर अँड डी मध्ये कमी गुंतवणूक. विकसित आणि नव्याने उद्योग औद्योगिकरण केलेले अर्थव्यवस्थेच्या तुलनेत भारत आर अँड डी मध्ये गुंतवणूक कमी करतो. आता या ठिकाणी आर अँड डीमध्ये गुंतवणूक कमी करतो, त्यामुळे भारताला अनेकदा मागे खेचलं जातं. अपुरा आर अँड डी मनुष्यबळ, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात काम करण्यासाठी पुरेसे प्रशिक्षण मनुष्यबळ उपलब्ध नाही. भारताकडे अपुरा आणि मनुष्यबळ कमी पडते. भारताला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात काम करण्यासाठी पुरेसे प्रशिक्षण मनुष्यबळ कमी पडत असते, त्यामुळे भारत अनेकदा मागेची अनेकदा मागे पडते. त्याचबरोबर अर्थव्यवस्था, भारत अजूनही मिश्र अर्थव्यवस्थेवर आधारित आहे. म्हणजेच भारताला मिश्र अर्थव्यवस्थेवर आधारित राहावं लागतं, त्यामुळे भारताला त्यामध्ये कमी भासते. त्याचप्रमाणे सांस सांस्कृतिक आणि सामाजिक समस्या, सांस्कृतिक आणि सामाज सामाजिक समस्या या बऱ्याचदा भारताला मनोबळ भारताला कमी भासते. विविधता आणि बहुभाषिता यामुळे काही वेळा सामाजिक आणि सांस्कृतिक समस्या निर्माण होतात, ज्यामुळे प्रगती धीमी होते. यामुळे भारताला खूप मोठा परिणाम होतो. त्याचप्रमाणे सीमाविवाद, सीमाविवाद भारताच्या शेजारी देशांसोबत सीमाविवाद आणि इतर समस्या आहेत, ज्यामुळे शांतता आणि विकास प्रगती प्रक्रियेला अडथळा येत असतो. आता सीमाविवाद आणि इतर समस्या आहेत, ज्यामुळे भारताला प्रक्रियेला अडथळा येत असतो. राजकीय अस्थिरता, काही वेळा राजकीय अस्थिरता किंवा बदलत्या धोरणामुळे विकास प्रक्रिया प्रभावित होते, त्यामुळे भारताला मागं खेचण्याचा प्रयत्न होतो. गरिबी, भारतातील गरीब लोकांची संख्या अजूनही जास्त आहे, ज्यामुळे विकासाच्या प्रक्रियेत अडथळे येतात. प्राकृतिक आपत्ती, नैसर्गिक आपत्ती जसे की पूर, दुष्काळ, भूकंप यामुळे विकास प्रक्रियेला बाधा येऊ शकते. जागतिक व्यापार, जागतिक स्तरावरील व्यापार धोरणामुळे बदल आणि स्थिरता यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो. यासाठी भारत इतके मी तुम्हाला जे मुद्दे सांगितले त्यावरून भारत खूप प्रमाणात मागे आहे. आता भारताला पुढे जायचं असलं म्हणजे हे तुम्हाला सांगतो, अपुरा आर अँड डी मनुष्यबळ त्यांना घ्यावं लागेल. त्याचप्रमाणे अर्थव्यवस्था त्यांची चांगली असायला पाहिजे. त्याचनंतर सांस्कृतिक आणि सामाजिक समस्या खूप दूर झाल्या पाहिजे. त्यानंतर सीमाविवाद ह्या बऱ्याच कमी झाल्या पाहिजे. राजकीय अस्थिरता ही भारताकडे असायला पाहिजे. गरिबी भारताने संपवून टाकली पाहिजे. त्याचप्रमाणे प्राकृतिक आपत्ती, जागतिक व्यापार हे भारताकडे खूप कमी प्रमाणात आहे. त्यामुळे भारत कुठेतरी भारत कमी पडतो आहे. आता तुम्हाला या ठिकाणी माहिती होतं का भारत कशामुळे मागे आहे? नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओ कोण नवीन असाल, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातील जी काही घडामोड असते, महाराष्ट्राविषयी किंवा भारताविषयी आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो. त्यासाठी व्हिडिओला लगेच जाऊन शेअर करा, आपल्या चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.